Audio Jungle. Audio Jungle.
भारतातील रिझर्व्ह बँकेने पाच एप्रिल रोजी पतधोरण आढावा बैठकीत सलग सातव्यांदा व्याजदर स्थिर ठेवले. यावेळी रेपो दरात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. त्यामुळे गृहकर्जासह इतर कर्जे स्वस्त झाली नाहीत. कर्ज घेणाऱ्या ग्राहकांना देशातील मोठ्या पंधरा बँकांच्या गृहकर्जावरील व्याजदर जाणून घेणे आवश्यक आहे. तुम्हाला पंचाहत्तर लाख रुपयापर्यंतच्या वीस वर्षाच्या गृहकर्जावर दरमहा इतका ई एम आय भरावा लागेल. Union Bank of India. Union Bank of India सर्वात स्वस्त गृहकर्ज देत आहे. बँक गृहकर्जावर आठ पॉईंट पस्तीस टक्के व्याज आकारत आहे. पंचाहत्तर लाखाच्या वीस वर्षाच्या गृहकर्जावर मासिक ई एम आय त्रेसष्ट हजार नऊशे रुपये असेल. Bank of Baroda. Bank of Baroda, Punjab National Bank, Indian Bank, Bank of India, IndusInd Bank आणि I D B I बँकेकडून आठ पॉईंट चार टक्के दराने कर्ज उपलब्ध आहे. पंचाहत्तर लाखाच्या वीस वर्षाच्या गृहकर्जावर मासिक ई एम आय चौसष्ट हजार दोनशे रुपये असेल. कॅनरा बँक. कॅनरा बँक आणि सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा गृहकर्जाचा दर आठ पॉईंट पाच टक्के आहे. पंचाहत्तर लाखाच्या वीस वर्षाच्या गृहकर्जावर मासिक ई एम आय चौसष्ट हजार सहाशे पन्नास रुपये असेल. कोटक महिंद्रा बँक. कोटक महिंद्रा बँक गृहकर्जावर आठ पॉईंट सात टक्के व्याज आकारत आहे. पंचाहत्तर लाखाच्या वीस वर्षाच्या गृहकर्जावर मासिक ई एम आय चौसष्ट हजार पाचशे पन्नास रुपये असेल. ॲक्सिस बँक. खाजगी क्षेत्रातील बँकाकडून ॲक्सिस बँक सर्वात स्वस्त गृहकर्ज देत आहे. पंचाहत्तर लाख रुपयाच्या वीस वर्षाच्या गृहकर्जावर मासिक ई एम आय पासष्ट हजार सातशे पन्नास रुपये असेल. I C I C I bank. I C I C I bank गृहकर्जावर नऊ टक्के व्याज आकारत आहे. पंचाहत्तर लाखाच्या वीस वर्षाच्या गृहकर्जावर मासिक ई एम आय सहासष्ट हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये असेल. State bank of India. भारतातील सर्वात मोठी bank State Bank of India गृहकर्जावर नऊ पॉईंट पंधरा टक्के व्याज आकारत आहे. पंचाहत्तर लाखाच्या वीस वर्षाच्या गृहकर्जावर मासिक ई एम आय सदुसष्ट हजार सातशे पंचवीस रुपये असेल. H D F C bank. भारतातील खाजगी क्षेत्रातील सर्वात मोठी bank H D F C bank गृहकर्जावर नऊ पॉईंट चार टक्के व्याज आकारत आहे. पंचाहत्तर लाखाच्या वीस वर्षाच्या गृहकर्जावर मासिक ई एम आय अडुसष्ट हजार आठशे पन्नास रुपये असेल. येस बँक. येस बँक गृहकर्जावर नऊ पॉईंट चार टक्के व्याज आकारत आहे. पंचाहत्तर लाखाच्या वीस वर्षाच्या गृहकर्जावर मासिक ई एम आय अडुसष्ट हजार आठशे पन्नास रुपये असेल.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.